विशेष घडामोडी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री नगर एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी कोल्हापूर हद्दवाढीबाबत आश्वासन दिले होते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर हद्दवाढ करा आणि मगच निधी मागण्यासाठी या असं वक्तव्य केलं होतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील हद्दवाढीबद्दल सकारात्मक आहेत तिन्ही प्रमुख पक्ष हद्दवाढ करायला तयार असतील तर नेमकं घोडं अडलंय कुठं असा सवाल आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी पत्रकार परिषदेत केला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्यजित कदम यांनी उपोषणाचा इशारा दिला तो हास्यास्पद आहे मित्रा संस्थेच्या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस सकारात्मक आहेत मग आमदार राजेश क्षीरसागर आणि कदम यांनी शिंदे यांची भेट घेऊन हद्दवाढीसाठी मागणी करावी असे देसाई म्हणाले यावेळी शहर अध्यक्ष उत्तम पाटील विजय हेगडे दुष्यंत माने राकेश गायकवाड संजय नलवडे मयूर भोसले आदी मान्यवर उपस्थित होते गेले बेचाळीस वर्षापासून कोल्हापूर महानगरपालिकेची हद्दवाढ झालेली नाही आहे सातत्यानं ना आंदोलनं सातत्यानं सर्वच मंत्र्यांना निवेदनं देऊन सुद्धा कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा कुठंतरी सकारात्मक विचार होते अशी चित्र जे तयार झालं होतं ते आता कुठं पूर्णत आलं जाईल असं वाटत नाही सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार येत्या चार ते पाच महिन्यामध्ये निवडणुका घ्याव्या लागतील आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरची हद्दवाढ अतिशय महत्वाचा विषय आहे परवाच सत्तेमध्ये असलेल्या एका नगरविकास मंत्र्यांच्या नेत्याने कोल्हापुरातल्या नेत्याने सांगितलं की कोल्हापूर शहरची हद्दवाढ झाली नाही तर आम्ही निवडणुकांवर बहिष्कार घालतो अतिशय हास्यास्पद विधान आणि लोकशाहीला घातक असं विधान आहे मला या नेत्याला सांगायचं आहे यावरतून जर तुम्हाला कोल्हापूर शहरच्या हद्दवाढीची तळमळीनं प्रश्न सोडवायचा असेल तर तुम्ही निवडणुकीच्या बहिष्काराची भाषा करण्याच्या ऐवजी तुम्ही तुमच्या नेत्यांच्या दारात नगरविकास मंत्र्यांच्या ऑफिसमध्ये कार्यालयात ठाण मांडून बसा आणि जोपर्यंत ही हद्दवाढ होत नाही तोपर्यंत तो कोल्हापूरला परत येऊ नका अशा पद्धतीचं आव्हान मला कोल्हापूरकरांच्या वतीनं करायचं आहे मान्य या शहराचे आमदार राजेंद्री क्षीरसागर सर यांनी खात्रीनं सांगितलं आम्ही हद्दवाढ करू पण जर आपण निवडणुकीचे जर नियम बघितले तर निवडणुकीपूर्वी सहा महिन्यापूर्वीच ही हद्दवाढ होणं अपेक्षित होतं आणि आत्ता जर हद्दवाढ करायची म्हटलं आणि त्याच्यामध्ये प्रभाग रचनेचा आदेश निघाला तर हद्दवाढ होणार नाही विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी नगर विकास मंत्र्यांनी म्हणजेच माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी कोल्हापूरकरांना आश्वासन दिलं होतं की आम्ही हद्दवाड करू नगर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतः क्षीरसागर साहेबांनी आश्वासन दिलं होतं मी आमदार झाल्याने हद्दवाड करून दाखवणार आहे तर अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला हद्दवाड करता येत नसेल तर तुम्ही कोल्हापूरकरांच्या समोर राजीनामा ठेवावा असंही आवाहन मी त्यांच्या समोर करत आहे मला या निमित्तानं एकच गोष्ट सांगायची आहे की कोल्हापूर शहरातल्या सगळ्याच राजकीय पक्षाचे नेते हे एका बाजूला हद्दवाडीच्या बाजूला दिसतात तर कोल्हापूर शहरच्या बाहेरच्या राजकीय पक्षांचे नेते ही हद्दवाडीच्या विरोधात दिसतात नेत्यांनी एक भूमिका घ्यावी आणि ती भूमिका आपल्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोचवून हद्दवाडीचा प्रश्न कायमचा सोडवावा कारण संलग्नता हा जर आपण बघितलं तर कोल्हापूर शहरची लगतची जी गाव आहे दहा बारा पंधरा ही गावं कोल्हापूर शहरामध्ये असल्यासारखीच आहे फक्त नावासाठी वेगळे पण आहे त्यांचं तर ते कुठेतरी थांबवून त्वरित हद्दवाडीचा निर्णय घ्यावा अशा पद्धतीचं आव्हान मी कोल्हापूर जिल्ह्यातले जिल्ह्याचे शिंदे गटाचे जे काही ठाकरे शिंदे गटाचे शिवसेनेचे नेते त्यांना आवाहन करतो नगरविकास मंत्री तुमचे तुमच्या म्हणण्याप्रमाणे मुख्यमंत्री तुमच्या बाजूचे आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी स्वतः सांगितलंय निधी यांना जर पाहिजे असेल तर हद्दवाडीचा प्रस्ताव घेऊन या हद्दवाड करून मगच निधी मागा या मग नेमकं घोडं कुठं अडते हा ताकतुंबा कशासाठी या सगळ्याच्या प्रश्नाचं आत्मपरीक्षण करा आपल्या नेत्यांच्या दारामध्ये खाण मांडून बसा आणि कोल्हापूरची हद्दवाडं करून घ्या हे आवाहन करण्यासाठी आजची पत्रकार परिषद e aí